घरात पाळीव प्राणी आणण्याचा विचार केला की बऱ्याच वेळा मोठ्या मंडळींकडून विरोध होतो, कारण पाळीव प्राण्यांची काळजी लहान मुलांसारखी घ्यावी लागते. त्यांची खाण्यापिण्याची, स्वच्छतेची आणि तब्येतीची जबाबदारी खूप मोठी असते. त्यामुळे अनेकजण इच्छा असूनही पाळीव प्राणी आणत नाहीत. पण काही जण हट्टाने आपल्या घरात हे लाडके सोबती आणतात आणि मग हळूहळू ते कुटुंबाचा अविभाज्य भाग बनतात. असाच एक सुंदर क्षण सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या व्हिडिओत आपण पाहू शकतो की एका घरात आजी शांतपणे bhajan गात आहे. विशेष म्हणजे तिच्या bhajan ऐकायला कोणी माणसं नाहीत, पण तिचे दोन पाळीव श्वान मात्र अगदी संयम ठेवून तिला ऐकत आहेत. काही काळापूर्वी घरातील मोठ्या मंडळींनी आणि खुद्द आजीनेही पाळीव प्राणी आणण्यास विरोध केला होता, पण आता तेच दोन श्वान घरातील सर्वांचे लाडके झाले आहेत. व्हिडिओत आजी टाळ्या वाजवत भावपूर्ण bhajan गाते आहे आणि तिच्या समोर दोन्ही श्वान अगदी शांत बसले आहेत. हा सुंदर क्षण ॲट पाहणी डॉट पुरी या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. कॅप्शनमध्ये लिहिलं आहे, आजीला तिचे शांतपणे bhajan ऐकणारे प्रेक्षक भेटले आहेत. हा व्हिडिओ पाहून अनेक नेटकरी भावूक झाले आहेत. तुम्हालाही हा व्हिडिओ बघून आनंद झाला असेल, नाही का? अशाच भन्नाट आणि हृदयस्पर्शी व्हिडिओंसाठी S A S viral चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.